डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक. श्री स्वामी समर्थ हे महाराष्ट्रातील एक महान संत आणि गुरु होते, ज्यांच्यावर लाखो भाविकांची श्रद्धा आहे. अक्कलकोट निवासी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांना श्री दत्तात्रयाचे चौथे अवतार मानलं जातं. त्यामुळं अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ दर्शनाला वेगळं महत्त्व आहे. गेली एकशे पासष्ट वर्षापासून महाराष्ट्रात ठिकठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांची जयंती साजरी केली जाते. तर संगमनेर तालुक्यातील पिंपरणे या ठिकाणी एकतीस मार्चला स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन म्हणजेच जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी सकाळी स्वामींच्या प्रतिमेची रथातून गावातून भव्य मिरवणूक काढली गेली. या मिरवणुकीत महिलांनी भगव्या पताका हातात घेत स्वामी नामाचा जयघोष केला, तर स्वामींच्या भजनावरती नाचण्याचा आणि फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. स्वामींच्या नावानं गाव दुमदुमून गेलं. मिरवणुकीनंतर मंदिरामध्ये स्वामी महाराजांची पूजा करून आरती झाली, तर आरतीनंतर भाविकांसाठी महाप्रसाद दिला गेला. या जयंती सोहळ्यासाठी गावातील सर्व स्वामी सेवक मोठ्या संख्येनं हजर होते. श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा दिवस आहे. स्वामी समर्थ महाराजांची शिकवण आणि त्यांचा आशीर्वाद सर्व भक्तांसाठी एक प्रेरणा ठरते. त्यांचं वचन ऐकताच भक्तांना मानसिक शांती आणि आत्मविश्वास प्राप्त होतो, असं नंदा वाकचौरे यांनी म्हटलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.